ना मिंदेला पडले ना, ना अजित पवारना पडले आणखीन कोणी जसं म्हटलं आमचे सगळे सोयरे जरा या म्हटला का आहेत आणि चेपूट हलवत आहेत अरे शरम वाटली पाहिजे माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपटासारखे त्यांच्या चरणी जाऊन लोटांगणं घालताय मी असं कधी आयुष्यात करू शकत नाही हे खंडोजी खोपडे सुराजी पिसाळ आनाजी पंत यांचे ह्यांचे वारस सुद्धा जायला मला अजून भाई देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले काय बोलले मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन मी दोन पक्ष फोडून परत आलो अरे लाज वाटली पाहिजे तुला दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती म्हणजे तशावरती फोटो छापायचा आहे म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो का त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोड रुपयाच्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये त्यांचे वाया गेले आता लागली आचारसंहिता आचारसंहितामध्ये दड झाकता येत नाही दड उघडे टाकता येत है नाही यांचा फोटो शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले मग तुम्ही विचार करा कि तो काळ काय असेल जरा त्या काळामध्ये आपण जाऊया जिजाऊच्या काळात जाऊया एकतर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकर आणि तुरुंगात टाकलं होतं पोरगा तर लढतोय एखादी आई असती तर काय बोलली असती अरे जाऊ दे कशा ना कशाला करतो सगळं वडिलांना आठ टाकले जाऊ दे ना आपण काय ते जाऊ त्यांच्या पदरी नोकरीकर तू कशाला एवढं सगळं करतोय अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काही प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे या उपऱ्यांची या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये तर स्वतःच स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे आणि जर समजा हे जरा खाली ठेवणं हे माहिती आहे सगळ्यांच ठेव खाली जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगलांच्या दरबारी किंवा विजापूरच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो असतो तर कोण असतो हा विचार करा जे नातं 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 म्हणतो ना हे नातं हे आहे कि समोर किती बालाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे स्वाभिमान आहे धर्माभिमान आहे देशाभिमान आहे तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे घाबरवून टाकायचं पक्ष फोडायचे म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण दिख, आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे सूर्याजी पिसाळ अनाजी पंत यांचे ह्यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून भाई देवेंद्र फडणवीस परवाजे बोलले काय बोलले मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन मी दोन पक्ष फोडून परत आलो अरे लाज वाटली पाहिजे तुला दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती आणि मोदीजी बोलतात मै अकेला सप्पे भारी अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत लढा जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी है। आहे गाठ यांच्याशी आहे पण किती लांछनास्पद कामं करायची आज येताना सहज मी एक बातमी वाचली इकडे शेतकरी आलेत ला खत ला, खत ला, खत का रे किती आहेत बरं तुमच्या शेतीला खत लाग खत लागतं का बिनखताचं होत खत लागतं खत अलीकडे खत कधी घेतले का तुम्ही त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे आतमध्ये काय शेणखत म्हणजे तशावरती फोटो छापायचा आहे म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय आत गेल्यावर सुलभतेने त्याने काय होणार आहे का, का तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा कसं झालं नाही नाही इकडे या शौचालयात नका तू या शौचालयात जा कारण इकडे यांचा फोटो आहे सगळं सुलभ होईल असं नाही होत कधी पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो आतमध्ये शेणखत भरले आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपयाच्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांच्या वाया गेले आता लागली आचारसंहिता आचारसंहितामध्ये दड झाकता येत नाही दड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो मग करायचं काय या खताचं म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल खतांची गरज लागेल मोदी खत तुम्ही घेणार कस पण एका गोष्टीचं मला एक की मो खतावरती मोदींचा फोटो का टाकला कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबाच आणि औरंगजेबाच पण आलेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं मराठे मराठे म्हणायचे त्यांना कोणी म्हणजे सगळेच होते आणि औरंगजेब बोलला होता कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला नाही संपवता आलं लढत लढत शेवटी औरंगजेब मेला पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय कसाच फडकतोय आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल की हे मराठे तमाम दुनियेत या पहाडी मुलखात तमाम दुनियेला हे भारी आहेत कारण मुलूक हा पा, पहाडी मुलूक आहे या पहाडी मुलखात हे तमाम दुनियेला भारी आहेत कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावं लागतच नाही इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात की भालेची पाती आ, आता मोदीजी बघा सगळीकडे महाराष्ट्रात गवता गवताला भाल्याची पाती फुटलेत पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं परंतु इथे दोहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुसत फोफावतं आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबा करून टाकत म्हणजे काय की फोडा जोडा फोडा तोडा आणि राज्य करा हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करत आहेत शिवसेना फोडली राष्ट्रवादी फोडली अशोक चव्हाण घेतले म्हणजे बोलतो ना मी रोज कचरा गोळा करताय तोडा फोडा आणि राज्य करा आणि त्यांना जर का असं वाटत असेल से की हे दुहीचं बीज मी खडकावती फेकले आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील अजिबात नाही ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही त्या अंकुरा सकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे मा आता मला कळलं त्या खताच्या पोत्यावरती खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय कारण त्यांना दुहीची बीज गद्दारीचे अंकुर त्याला ते खत पाणी टाकायचंय हे मोदी खत आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच नक्कीच टाकणार मी त्याने असं दुफळी माजवणारं गद्दारीचं पीक त्याला खत टाकणार मोदी खत आम्हाला नको आहे आम्ही आहोत आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली अरे खरं लाज वाटायला पाहिजे जेव्हा अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव अगदी सगळे एनडीए मध्ये आत्ताशी काही जे, जे काय का उरले सुरले जी काही ठिगळे असतील मग नितीश कुमार असेल होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही चंद्राबाबू गेले चंद्रबाबूंना विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आडवाणीने सांगितलं होतं की मोदी को हटाना मत म्हणजे जेव्हा तुम्हाला कचराची पेट टोपली दाखवली जात होती त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिव... शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली ती शिवसेना तुम्ही संपवाल निघाला आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं आपण किती वेळा त्याला खासदार करायचं किती वेळा करणार जशी ती एक म्हण आहे ना खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यात घेणार ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये अरे मी काय नव्हतं दिलं तुला परत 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 पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखाने मग तुला खासदार केलं यांचं म्हणतात ना आपकी बार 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 तसच प्रत्येक वेळाला निवडणूक आल की हेच आपलं उभं भुजगावणं तुम्हाला काय वाटतं म्हणजे त्या गद्दाराला काय वाटत शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती हा बुलडाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलडाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी उभंच राहणार नाही कोणी जिंकणारच नाही या वेळेला तुझा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि <स्था> तुम्हाला ते करावंच लागेल जर तुमचं आमचं नातं काय जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तेवढे लायक आपण नाही असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल कारण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते त्याने किती क्लेश दिले असतील तो एक प्रसंग सांगतात जेव्हा अफजल खान चालून आला होता हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या नाही तर तुरुंगात जा हे अफजलखानीच वृत्ती आहे अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेदे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले त्यांच्या पाच मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुला बाळासह सा येऊन सामील हो तुला खासदार करेन आमदार करीन मंत्री करीन म्हणजे तेव्हाच जे हो। काय असतं ना सरदार करीन अमुक करीन तमुक होईन करीन आणि नाही केलास तर मुला बाळा सह कापला जाशील महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा घ्या तिकडे वतनदारी आणि कान्होजी जे ते जे चिडले त्यांनी बाजूला एक तांब्या होता त्या तांब्यातलं पाणी घेतलं हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी ही माझी पाचवी मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली मेलो तरी चालेल पण भगव्याला डाग लागेल असं माझ्या हातनं काही होणार नाही मग तीच जर का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या मिंधेकडे जा नाही तर तुरुंगात जा अरे तुरुंगात टाकता ते संजय राऊत तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले ते ईडीवाले बोलले की अरे माफ कर आम्हाला हे आला बाहेर सोडा म्हणे याला आम्हाला आम्हालाच खाऊन टाकेला याला म्हणतात निष्ठा शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची एक पंधरा दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो त्या ओमराजे निंबाळ तर तिथल्या खासदारांनी एक उदाहरण दिलं ओमराजेने सांगितलं की आज देखील खंडोजी खोपडे सूर्याजी पिसाळ आनाजी पंत म्हटल्यानंतर त्याला आपण काय म्हणतो काय गद्दार ना किती वर्षापूर्वी झाले हे हो सगळे तीनशे वर्ष चारशे वर्ष चारशे वर्ष झाले ना मग चारशे वर्षे झाल्यानंतर देखील सुद्धा त्या खंडूजी खोपड्याच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला जात नाही तर ह्या गद्दारांचा शिक्का पुसला जायला किती जन्म यांना घ्यावे लागतील आणि दुसरा पण इकडे ना नितीन देशमुख नेला होता यांना उचलून काय काय त्यांचा छळ केला होता ते त्यांच्याच तोंडून नितीन एकदा तुम्ही सभेत सांगा कशी इंजेक्शन दिली होती कशी म्हणजे जोर जबरदस्तीने घेऊन गेले होते पण त्यांनी सांगितलं मला मारलं तरी चालेल नाहीतर मी तुम्हाला मारेन पण मला नेऊन सोडा मी तुमच्याबरोबर मारेन नाही नाहीतर मरेन कशासाठी जगायचं म्हणून शिव शिवसेना प्रमुख जे सांगायचे की अरे शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाचं जीणं जगा एकच दिवस आणि मला खात्री आहे की हा महाराष्ट्राचा जो वाघ आहे म्हणजे तुम्ही त्या वाघाच्या एका डरकाळीनी या आता संजय राऊत तुम्ही सांगितलं ना त्या दाऊदच्या बाजूला जन्माला आलेल्या शेळ्या त्या शेपूट हलवत परत गेल्याशिवाय राहणार नाही संताप कुठे होतोय का लढतोय उद्धव ठाकरे माझं मुख्यमंत्रीपद खेचलं म्हणून नाही तर आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र लुटला जातोय ओरबांडला जातोय म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा इंग्रजांची वखार सुरतेमध्ये जाऊन लुटली होती आज हे सुरतेच्या माध्यमातून सुरतवाले माझा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतात कोणालाच काही पडलेलं नाही आहे ना मिंदेला पडले ना, ना अजित पवारना पडले आणखीन कोणी जसं म्हटलं आमचे सगळे रे जरा या म्हटला का आहेत आणि शेपूट हलवत आहेत अरे शरम वाटली पाहिजे माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपटासारखे त्यांच्या चरणी जाऊन लोटांगणं घालताय मी असं कधी आयुष्यात करू शकत नाही मी नाही करू शकत माझं गुजरातबद्दल काही द्वेष नाहीये गुजराती बांधवांबद्दल सुद्धा काही माझं वैर नाहीये ठीक आहे तुम्ही आहात इकडे शतकानु शहर तुम्ही मोदींना सांगायला पाहिजे की मोदीजी तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये दे एक भिंत उभी करतायत तुम्ही भेदभाव उत्पन्न करता आहात महाराष्ट्र मा उद्योग धंदे होते हे हे मोदीजी गुजरातला नेत आहेत अगदी काल परवाकडे तीन उद्योग जे देशात येत आहेत सेमी कंडेक्टरचे चिप बनवणारे ज्या माध्यमातून लाख दोन लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार त्यातले दोन मोदी घेऊन गेले गुजरात काय महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारले काय गुन्हा केले उत्तर प्रदेश मध्ये का नाही नेला छत्तीसगड मध्ये का नाही नेला बिहारमध्ये का नाही नेला संपूर्ण गुजरात विरुद्ध अख्खा देश असंही ते जे वातावरण करतायत हे मोदीजी उद्या तुम्ही प्रधानमंत्री तर होत नाहीच पण कारण नसताना तुम्ही राज्या राज्यांमध्ये आगी लावताय हे पंतप्रधानाचं लक्ष चांगलं लक्षण नाहीये आम्ही काय म्हणतोय की तुम्ही गुजरातला पण समृद्ध करा आता तुमच्या आशीर्वादाने उद्या आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणारच आहे नक्कीच येणार मग मी काय करू आपल्या सरकारला सांगू नाही गुजरातला काय द्यायचं नाही नाही जे गुजरातच्या न्याय हक्काचं असेल जरूर गुजरातला द्या पण माझ्या न्याय हक्काचं असेल ते सुद्धा तुम्ही ओरबाडून गुजरातला नेणार असेल तर याद राखा मी मुख्यमंत्री असताना जसं तुम्हाला तुमची हिंमत होत नव्हती की महाराष्ट्र ओरबाड्याची हिंमत होत नव्हती असतील मोदीजी असतील किंवा शहा असतील पण महाराष्ट्र ओरबाड्याची त्यांची हिंमत नव्हती होत ती आत्ता व्हायला लागली आम्ही गुजरातच्या हक्काचं काहीतरी असेल ते देऊच पण माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काय इकडे शेतकरी बसलेले आहेत त्यांना काही एक तर तुम्ही हमी भाव देत नाहीये पीक विम्याचे पैसे देत नाही आहेत दारपीट झाली गेल्या आठ दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी किती जणांना मदत मिळाली सांगा ना जरा म्हणजे ना तुम्ही शेतीला भाव देत ना त्यांच्या मुलांना शिक्षण देत ना, ना शिकलेल्या मुलांना नोकरी देत आणि चारशो पार कशासाठी चारशो पार इकडे रोज खायचे काय हे वांदे झालेत आणि यांना स्वप्न पडत चारशे पार अजिबात नाही आपकी बार भाजपा तडी पार प्रत्येक गावात गावा हा नारा घुमवा प्रत्येक नावा गावामध्ये हा नारा गुंजला पाहिजे जसं पन्नास खोके हा तुम्ही घुमवला तसंच अबकी बार भाजपा पार गावागावामध्ये जा आणि गावागावामध्ये सांगा बेधडक सांगा दहा वर्ष केवळ आम्हाला भांडणं आमच्यात लावून आता जातीपातीमध्ये भांडणं लावत आहेत धर्मात भांडणं लावत आहेत हे उद्धव ठाकरेने म्हणे हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने म्हणे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले का सोडले कशासाठी सोडले सोडलेत मी तर म्हणे माझ्या बरोबर मुसलमान आले विचारा विचाराना का आलेत ते कारण कधीही शिवसेना प्रमुखांनी केवळ कोणी दुसऱ्या धर्माचं आहे म्हणून त्याला मार हे आम्हाला शिकवलेलं नाही आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम आमचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे असं घर पेटवणार हिंदुत्व केवळ हिंदू हिंदू जय श्रीराम म्हणतायत म्हणून त्या एका घोषणेच्या नादामध्ये तुम्ही आपलं आयुष्य यांना देऊन टाकणार परत आजच ती वेळ आहे उद्या जर का आपण चुकलो तर आपल्या देशात जसं रशियामध्ये हुकुमशाही आले थोडस तुम्हाला वेगळं सांगतो कारण तुम्हाला कदाचित कळलं असेल नसेल रशियामध्ये पुतीन नावाचे अध्यक्ष आहेत माहिती आहेत तुम्हाला सत्याऐंशी टक्के त्यांना मतं मिळाली सत्याऐंशी टक्के तुम्ही म्हणाल खूप लोकप्रिय दिसतो ह्या लोकप्रिय नाहीये त्यांनी त्याचे सगळे विरोधक मारून टाकलेत समोर लढायलाच कोणी ठेवलेलं नाहीये एक तर तुरुंगात टाकलेत बाकीचे देशाच्या बाहेर तडीपार केलेत आणि काही जणांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आता गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एका त्याच्या विरोधकाचा तुरुंगात मृत्यू झाला मग त्यांना विचारलं ते म्हणाले त्याच्यात काय म्हणे हे तर नेहमीच आहे असे तुरुंगात मृत्यू होताच असतात मग असं तुरुंगात चढत राहून मरायचंय की एकदाच ह्या काहीतरी गाडायचंय हे तुम्ही ठरवायचंय तुमची मुलं बाळ ही स्वातंत्र्यात जगली पाहिजेत का गुलामीत जगली पाहिजे त्याची ही लढाई आहे आणि ज्याप्रमाणे मी करोनामध्ये जे सांगत होतो तळमळून सांगत होतो तळवळून सांगत होतो की बाबानो मास्क घाला घराबाहेर पडू नका कारण करोनाचं संकट आहे आज त्याच तळमळेने सांगतोय की या वेळेला चूक करू नका गद्दाराला मत देऊ नका कारण हुकुमशाहीचं संकट आहे आणि मला खात्री आहे की जसं तुम्ही करोना काळामध्ये माझं ऐकलं मला तुमचा कुटुंबातला एक भाऊ मुलगा काय असेल ते हे मानलत कुटुंब प्रमुख मानलत म्हणून आपण महाराष्ट्र वाचवू शकलो तसंच याही वेळेला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतोय की कि कितीही भूलतापा मारल्या तरी भाडोत्री जनता पक्षाच्या नारी लागू नका ना हाडोत्री जनता पक्ष आहे हुकुमशाहीला आजच गाडून टाका आणि जिजाऊची शपथ घेऊन जिथे जिथे तुमचं काही ओळखी पाळखीची लोक असतील त्यांना सांगा या वेळेला अबकी बार अरे जरा जोरात बोला अबकी बार अबकी बार जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत विस्टा न्यूज मराठी